नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Divine Marathi या आपल्या आरोग्य आणि अध्यात्माच्या परिवारात. मी डॉक्टर अंजली देशमुख आणि आज मी तुम्हाला एक असं रहस्य सांगणार आहे जे तुमचं आयुष्यच बदलून टाकेल. तुम्ही कितीही वयाचे असाल, sugar, blood pressure, heart attack किंवा केस गळतीने त्रस्त असाल, हा एक छोटासा पण प्रभावी उपाय तुमचं आरोग्य परत आणेल. हो, आज आपण बोलणार आहोत अशा गोष्टीबद्दल जी आपल्या घराघरात आहे, पण तिची किंमत आपल्याला माहीत नाही. तीळ. फक्त एक चमचा तीळ रोज आणि तुम्हाला मरेपर्यंत शुगर होणार नाही, हार्ट अटॅक येणार नाही आणि शरीरात रक्ताची कमतरता उरणार नाही. हे मी सांगतीये कारण मी पाहिलंय, लोकांनी औषधं घेत घेत आयुष्यभर संघर्ष केला, पण निसर्गाच्या साध्या अन्नाने बरे झाले. तर रहा आमच्यासोबत, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्ही जाणून घेणार आहात आरोग्याचं खरं विज्ञान आणि शरीराला परत नैसर्गिक संतुलनात आणण्याची गुपित पद्धत. तर सुरू करूया आपल्या आजच्या विषयाला, मरेपर्यंत शुगर होणार नाही, फक्त तीळ खाण्याची ही पद्धत शिका. आज आपण बोलणार आहोत तिळाबद्दल. होय, हेच काळे, पांढरे किंवा तांबूस तीळ जे आपण लाडूंमध्ये, चटणीत किंवा तिळगुळमध्ये खातो, तेच तीळ शुगर विरुद्धचं सर्वात मोठं हत्यार आहे. पण प्रश्न असा की तीळ खाण्याची खरी पद्धत कोणती? कारण बहुतांश लोक तीळ चुकीच्या प्रकारे खातात, म्हणून त्याचा फायदा शरीराला पोचत नाही. सुरुवातीला समजून घेऊया की शुगर म्हणजे नेमकं काय घडतं शरीरात. आपलं शरीर सतत ऊर्जेची गरज भागवण्यासाठी ग्लुकोज वापरतं आणि तो ग्लुकोज नियंत्रित ठेवण्यासाठी इन्सुलिन नावाचं हॉर्मोन काम करतं. जेव्हा आपण जास्त प्रमाणात साखर, पांढरी पोळी, भात, प्रोसेस्ड फूड खातो, तेव्हा शरीर इन्सुलिन विरुद्ध प्रतिकार करायला लागतं. त्यामुळे रक्तात साखरेचं प्रमाण वाढतं आणि आपण डायबेटिक होतो. आता या स्थितीत तीळ कसं मदत करतं? तिळात असतात lignans, vitamin E, calcium, magnesium, zinc आणि हेल्दी फॅट्स. हे घटक शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतात, म्हणजे शरीराला इन्सुलिन अधिक प्रभावीपणे वापरता येतं. तिळाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यातील फायबर, जे रक्तातील ग्लुकोज शोषण कमी करतं. जर आपण तीळ योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने खाल्लं, तर शुगर कधीच वाढणार नाही. तर आता पाहूया ती पद्धत. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक चमचा काळे तीळ घ्या. ते किंचित भाजून त्यावर काही थेंब मध किंवा कोमट पाणी घ्या. काळ्या तिळात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे पॅनक्रियाजमधील बीटा सेल्सना संरक्षण देतात. हे बीटा सेल्सच इन्सुलिन तयार करतात, म्हणून त्यांचं संरक्षण होणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरी पद्धत म्हणजे दररोजच्या आहारात तिळाचं मिश्रण वापरणं. उदाहरण, भाज्यांवर तीळ पेरणं, तिळाचं चटणीत रूपांतर करणं किंवा तिळगुळच्या लाडूच्या स्वरूपात खाणं. पण लक्षात ठेवा, साखरविरहित गूळ वापरा, म्हणजे शुगर कंट्रोलमध्ये राहील. दररोज फक्त पंधरा ग्रॅम तीळ पुरेसे आहे. अतिप्रमाणात खाल्लं तर वजन वाढू शकतं. तिळाचं तेल देखील एक उत्कृष्ट पर्याय आहे. जर तुम्ही रोजच्या स्वयंपाकात थोडं तिळाचं तेल वापरलं, तर त्यातील सेसमॉल आणि सेसामिन हे घटक रक्तवाहिन्या मजबूत करतात, ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवतात आणि हार्ट अटॅकपासून संरक्षण करतात.
तिळाचं तेल ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं, जो डायबिटीस आणि हार्ट डिसीजचं मूळ कारण असतो. अनेक संशोधनांनुसार ज्यांनी तीन महिने दररोज तीळ वापरलं, त्यांचा फास्टिंग शुगर पंधरा ते तीस टक्क्यांनी कमी झाला. म्हणजेच हा काही साधा उपाय नाही. तीळ फक्त शुगरवर नाही, तर केस गळती आणि रक्ताल्पता यावरही काम करतं, कारण त्यात असलेलं लोह, फॉलिक ॲसिड आणि झिंक हे केसांना मुळांपासून पोषण देतात आणि रक्तनिर्मिती सुधारतात. खरं तर तीळ हे पूर्ण फूड आहे. प्राचीन आयुर्वेदातही म्हटलं आहे, तिलम तिलकम जीवनम, म्हणजे तीळ म्हणजे जीवन. आता एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, तीळ नेहमी थंड जागी साठवा. तेलकट वास आला की तीळ खराब झाले असं समजावं. रोज थोडं तीळ खाणं हे औषधासारखं आहे, पण अतिप्रमाणात खाणं हे विषासारखं. शुगर असलेले लोक जर हा उपाय दररोज सकाळी पाळतील, तर तीन महिन्यात त्यांच्या ब्लड शुगरमध्ये उल्लेखनीय फरक दिसेल. आणि ज्यांना अजून शुगर नाही, त्यांच्यासाठी ही सर्वात उत्तम प्रतिबंधक पद्धत आहे. तीळ तुमचं इन्सुलिन नॉर्मल ठेवतं, रक्तशुद्धी करतं आणि संपूर्ण शरीराला नवा जोश देतं. हे मी डॉक्टर म्हणून सांगतीये, पण प्रयोग करून बघा आणि स्वतः अनुभवा. तुमचं शरीर बदलेल, त्वचा उजळेल, केस मजबूत होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आरोग्य म्हणजे फक्त गोळ्या नाहीत, तर शुद्ध अन्न, शुद्ध विचार आणि योग्य सवयी. तर पुढच्या भागात आपण बघूया तीळ आणि इतर नैसर्गिक घटक एकत्र वापरून कसं ब्लड शुगर कायमचं कंट्रोल ठेवता येतं. तोपर्यंत एक वचन द्या, आजपासून दररोज एक चमचा तीळ खाणं सुरू करा. आरोग्य तुमच्या हातात आहे, औषधांमध्ये नाही. मागच्या भागात आपण पाहिलं की तीळ कसं इन्सुलिन सुधारतं, ब्लड शुगर नियंत्रित ठेवतं आणि केसांपासून हृदयापर्यंत शरीर मजबूत करतं. आज आपण बोलणार आहोत तिळासोबत काय खाल्लं तर त्याचा परिणाम तीन पट वाढतो. हे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही सिद्ध झालं आहे. शरीरात प्रत्येक अन्न घटकाला एक सहकारी घटक लागतो, ज्यामुळे तो नीट शोषला जातो. तिळात भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि हेल्दी फॅट्स आहेत, पण जर त्यासोबत योग्य साथीदार अन्न घेतलं नाही तर तो परिणाम कमी होतो. सुरुवात करूया पहिल्या सुपर कॉम्बिनेशनपासून, तीळ आणि गूळ. गूळ म्हणजे नैसर्गिक लो आयर्न साखर. त्यात आयर्न, फॉस्फरस आणि मिनरल्स असतात. जेव्हा आपण काळे तीळ आणि गूळ एकत्र खातो, तेव्हा गुळातील आयर्न आणि तिळातील कॅल्शियम मिळून रक्तनिर्मिती वाढवतात, हिमोग्लोबिन वाढतं आणि शुगर असलेल्यांसाठीही फायदेशीर ठरतं, कारण गूळ साखरेइतका ग्लायसेमिक नाही. पण लक्षात ठेवा, दररोज एकच लहान लाडू पुरेसा. दुसरं कॉम्बिनेशन आहे तीळ आणि मेथी. मेथीमध्ये फायबर आणि गॅलॅक्टोमॅनन असतो, जो ब्लड शुगर कमी करतो आणि तिळाचं तेल त्यातील घटक शोषण्यास मदत करतं. जर तुम्ही सकाळी एक चमचा तीळ पावडर आणि एक चमचा मेथी पावडर कोमट पाण्यात घेतली, तर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी लक्षणीय सुधारते. तिसरं कॉम्बिनेशन म्हणजे तीळ आणि दही. तिळात हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन आहेत, दहीत प्रोबायोटिक्स आणि कॅल्शियम आहे. हे दोघे मिळून पचनसंस्था सुधारतात, लिव्हर डिटॉक्स करतात आणि ब्लड शुगरचं शोषण कमी करतात.
तुम्ही दररोज दुपारी जेवणानंतर एक वाटी दह्यात एक चमचा भाजलेले तीळ घालून खा, फरक काही दिवसांत जाणवेल. आता चौथं कॉम्बिनेशन आहे तीळ आणि लिंबू. हे ऐकून थोडं आश्चर्य वाटेल, पण लिंबातील व्हिटॅमिन सी हे तिळातील आयर्न आणि झिंक शोषण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही तिळाची चटणी बनवून तिच्यावर लिंबाचा रस पिळलात, तर शरीर तिळातील मिनरल्स पूर्णपणे शोषतं. हे छोटे बदल मोठा फरक घडवतात. पाचवं कॉम्बिनेशन म्हणजे तीळ आणि ओवा. ओवा म्हणजे कार्मिनेटिव्ह एजंट, जो गॅस, अपचन आणि अम्लपित्त कमी करतो. तिळाचं तेल आणि ओवा एकत्र गरम करून त्या तेलाने पोटाभोवती मसाज केला तर डायजेशन सुधारतं, इन्सुलिन हार्मोन्स नीट कार्य करतात आणि शुगर स्थिर राहते. हा उपाय विशेषतः चाळीस वर्षांवरील लोकांसाठी फायदेशीर आहे. तिळासोबत आणखी एक गुप्त संयोजन आहे, तीळ आणि तुळस. तुळस हे नैसर्गिक अँटी डायबेटिक औषध आहे. तिळातील हेल्दी फॅट्स तुळशीतील युजेनॉलचं शोषण वाढवतात, ज्यामुळे ब्लड शुगर झपाट्याने खाली येतो. दररोज सकाळी दोन तुळशीची पानं आणि एक चमचा तीळ घेतल्याने शरीराला ऊर्जा मिळते, थकवा कमी होतो आणि रक्तात ऑक्सिजन वाढतो. आता हार्ट अटॅक आणि ब्लड प्रेशरबद्दल बोलू. तिळातील सेसामिन आणि लिग्नॅन्स हे कोलेस्ट्रॉल कमी करतात. जर तुम्ही दररोजच्या आहारात एक चमचा तिळाचं तेल घातलं तर एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि एच डी एल वाढतं. यामुळे रक्तवाहिन्या मोकळ्या राहतात आणि हृदय मजबूत होतं. रक्तात जमा होणारी चरबी आणि ट्रायग्लिसराइड्स कमी होतात. अनेक क्लिनिकल ट्रायल्सनी हे सिद्ध केलं आहे की तिळाचं तेल वापरणारे लोक हृदयविकाराच्या झटक्यांपासून अधिक सुरक्षित राहतात. आता प्रश्न असा पडतो की इतके फायदे असताना लोकांना हे माहीत का नसतं? कारण आजचं अन्न रासायनिक बनलंय, तेल रिफाईन झालंय आणि आपल्या आयुर्वेदिक परंपरेतील मूळ सवयी हरल्यात. आपण पुन्हा त्या मुळांकडे परत गेलो तर आजार नष्ट होतील. तीळ हा फक्त पदार्थ नाही, तो एक पोषणाचा खजिना आहे. तुम्ही रोजच्या आहारात खालील सोपे बदल करा. पहिलं, दररोज सकाळी एक चमचा भाजलेले काळे तीळ. दुसरं, आठवड्यातून दोनदा तिळाची चटणी स्वरूपात सेवन. तिसरं, रोजच्या स्वयंपाकात तिळाचं तेल वापरा. आणि चौथं, तिळगुळाचा एक लहान लाडू, विशेषतः हिवाळ्यात. हे चार सवयी तुमच्या शरीराचं संपूर्ण रसायन बदलतील. रक्त स्वच्छ होईल, ब्लड शुगर स्थिर राहील आणि मेंदूला शांतता मिळेल. डायबेटिक लोकांना रात्री झोप नीट लागत नाही, थकवा येतो, डोळ्यांवर परिणाम होतो. तिळातील ओमेगा फॅट्स हे मेंदूतील न्यूरॉन्सला पोषण देतात, झोप सुधारतात आणि स्ट्रेस हार्मोन्स कमी करतात. म्हणूनच तीळ म्हणजे फक्त अन्न नाही, तर औषधही आहे. तीळ आणि संतुलित आहार यांचं नातं म्हणजे शरीर आणि आत्म्याचं संतुलन. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत तीळ किती दिवसात परिणाम दाखवतं, कशा चुका टाळाव्यात आणि कोणत्या लोकांनी तिळाचं सेवन सावधपणे करावं. तो भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अनेक जण उपाय करतात पण पद्धत चुकते.
तर तयार रहा पुढच्या भागासाठी आणि लक्षात ठेवा, दररोजचा एक चमचा तीळ आयुष्यभराचं आरोग्य. मागच्या दोन भागांत आपण पाहिलं की तीळ शुगर, हार्ट अटॅक, रक्ताल्पता, केस गळणे यावर किती प्रभावी आहे. पण आज आपण तिळाचं विज्ञान समजून घेणार आहोत. जेव्हा आपण दररोज तिळाचं सेवन सुरू करता, तेव्हा पहिल्या सात दिवसांतच शरीरातील ऊर्जेत बदल जाणवतो. तुम्हाला थकवा कमी वाटतो, पचन सुधारतं आणि झोप चांगली लागते. दुसऱ्या आठवड्यापासून रक्तातील ग्लुकोज स्थिर होऊ लागतो. फास्टिंग शुगर हळूहळू खाली येते. विशेषतः जर तुम्ही दररोज चालणं, योगा किंवा प्राणायाम करता, तर परिणाम आणखी जलद दिसतो. एक महिन्यानंतर केसगळती थांबते, त्वचा उजळते आणि रक्ताल्पतेचं लक्षणं कमी होतात. हा परिणाम नैसर्गिक आहे, काही जादू नाही, फक्त विज्ञान आणि सातत्य आहे. पण इथेच अनेक लोक चुकतात. त्यांना वाटतं दोन दिवस तीळ खाल्लं की परिणाम दिसायला हवा. पण लक्षात ठेवा, शरीराच्या पेशी बदलायला वेळ लागतो. नवीन रक्त तयार व्हायला किमान पंचेचाळीस दिवस लागतात. म्हणून तिळाचं सेवन किमान तीन महिने सातत्याने करा. आता पाहूया कोणत्या चुका टाळायच्या. पहिली चूक म्हणजे तिळाचं अतिसेवन. काही लोकांना वाटतं जास्त खाल्लं की जास्त फायदा, पण तीळ उष्ण असल्यामुळे जास्त प्रमाणात घेतल्यास अंगात उष्णता वाढते, अम्लपित्त, घशात खरखर किंवा मुरूम येऊ शकतात. म्हणून दररोज एक ते दीड चमचा पुरेसा आहे. दुसरी चूक म्हणजे तीळ कच्चं खाणं. कच्चं तीळ शरीरात नीट पचत नाही, त्यातील पोषक घटक शोषले जात नाहीत. म्हणून तीळ नेहमी थोडं भाजून घ्या, तेलकट पण न होऊ देता. भाजल्यावर त्यातील अँटीऑक्सिडंट सक्रिय होतात. तिसरी चूक म्हणजे तिळाचं तेल चुकीच्या प्रकारे वापरणं. काही लोक रिफाईंड तिळाचं तेल वापरतात, पण त्यात पोषक तत्व नष्ट होतात. नेहमी कोल्ड प्रेस्ड किंवा लकडी घाण्याचं तिळतेल वापरा. चौथी चूक म्हणजे तीळ आणि साखर एकत्र खाणं. तिळगुळाचे लाडू खूप चविष्ट असतात, पण बाजारात मिळणाऱ्या लाडूंमध्ये साखर आणि ग्लुकोज सिरप असतं. ते शुगर असलेल्यांसाठी हानिकारक आहे. म्हणून घरी बनवलेले साखरविरहित तिळगुळ लाडू वापरा. पाचवी चूक म्हणजे तिळाचं सेवन चुकीच्या वेळी करणं. अनेकजण रात्री उशिरा तीळ खातात, ते चुकीचं आहे. तीळ उष्ण आहे म्हणून सकाळी किंवा दुपारपर्यंत खा. रात्री खाल्लं तर झोपेत उष्णता वाढते आणि पचनात अडथळा येतो. आता काही लोक विचारतात की डॉक्टर, तीळ सगळ्यांनी खाऊ शकतो का? तर उत्तर असं आहे की ज्यांना पित्त प्रकृती आहे, घशात सतत आग होते किंवा मूळव्याध आहे, त्यांनी प्रमाणात तीळ घ्यावं, पण पूर्ण टाळू नये. तिळाचं संतुलन साधलं की कोणालाही त्रास होत नाही. तीळ गर्भवती महिलांसाठीही फायदेशीर आहे, कारण त्यात कॅल्शियम आणि फॉलिक ॲसिड असतं, पण प्रमाणात घ्यावं. ज्यांना हॉर्मोनल समस्या किंवा थायरॉइड आहे, त्यांनाही तीळ उपयोगी पडतो, कारण त्यातील झिंक आणि मॅग्नेशियम हॉर्मोन्स संतुलित ठेवतात. आता पाहूया तिळाचं शरीरावर होणारं एकूण परिणामचक्र. पहिल्या महिन्यात रक्तशुद्धी होते, दुसऱ्या महिन्यात पेशींचं पुनरुत्पादन होतं, तिसऱ्या महिन्यात हृदय आणि मेंदूची कार्यक्षमता सुधारते. तीन महिन्यांनी तुम्हाला जाणवेल की शुगरचे मोजमाप घटलेत, त्वचेला नैसर्गिक चमक आली आहे आणि शरीर अधिक हलकं वाटतंय. तीळ म्हणजे फक्त शुगरचं औषध नाही, तर आयुष्यभराचं पोषण आहे.
आजच्या काळात जिथे प्रत्येक गोष्टीत केमिकल्स भरलेले आहेत, तिथे तीळ म्हणजे निसर्गाचं देणं. आपल्या आजी आजोबांच्या काळात शुगर, हार्ट अटॅक एवढे का नव्हते? कारण त्यांचा आहार नैसर्गिक होता. ते रोज तीळ, गूळ, घरी बनवलेलं तेल खात. आता आपण आधुनिक झालो, पण शरीराचं तंत्र तेच आहे. म्हणून आधुनिक ज्ञान आणि प्राचीन सवयी यांचं मिश्रण केलं तर शरीर परत संतुलित होतं. आता एक छोटा प्रॅक्टिकल टिप देते. दररोज सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात एक चमचा तीळ पावडर आणि काही थेंब लिंबूरस घालून घ्या. पंधरा मिनिटांनी नाश्ता करा. दुपारी जेवणानंतर तिळाची चटणी किंवा थोडं तिळाचं तेल वापरा आणि संध्याकाळी हलकं फिरा. हा दिनक्रम तीन महिने पाळलात तर तुम्हाला औषधांची गरज कमी होईल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करू नका. तीळ हा सपोर्टिव्ह उपाय आहे, तो औषधांचा पर्याय नाही, पण शरीराला औषधावर अवलंबून राहू न देणारा साथी आहे. Sugar, blood pressure, heart diseases, केस गळणे या सगळ्यांचं मूळ कारण म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. तीळ त्या स्ट्रेसला रोखतं, शरीराच्या पेशींना नवजीवन देतं. जर तुम्हाला आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर तीळ तुमच्या दैनंदिन आहाराचा भाग बनवा. थोडं रोज खा, सातत्य ठेवा आणि बदल बघा. शरीर स्वतःचं औषध बनतं. हीच खरी आरोग्य क्रांती आहे. शेवटी एक गोष्ट सांगून मी थांबतो. आरोग्य म्हणजे शरीराची जबाबदारी, ती डॉक्टरची नाही, ती तुमची आहे. निसर्गाने दिलेलं प्रत्येक अन्न हे औषधच आहे, फक्त योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरा. म्हणून आजपासून वचन द्या, दररोज एक चमचा तीळ, नैसर्गिक अन्न आणि सकारात्मक विचार. मरेपर्यंत शुगर नाही, हार्ट अटॅक नाही, फक्त आरोग्य, ऊर्जा आणि आनंद. मंडळी, आयुष्यभराचं आरोग्य बाहेर नाही, ते आपल्या आत आहे. निसर्गाने दिलेलं प्रत्येक दाणं, प्रत्येक तृण आणि प्रत्येक तीळ हे औषधच आहे. फक्त आपण त्याकडे विश्वासाने पाहायला हवं. आजपासून दररोज एक चमचा तीळ खा, शरीर बदलताना स्वतः अनुभवा. तुम्ही औषधांवर नाही तर निसर्गावर अवलंबून राहायला लागलात तर खरा बदल तिथून सुरू होतो. जर आजचं ज्ञान तुमच्या मनाला स्पर्शून गेलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनल डिव्हाइन मराठीला सबस्क्राईब करा.